नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य 60 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 60 प्रश्न येणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सूर्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील दिनकर. पहा, सूर्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? पहा, आरंभ या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील शेवट. पहा, आरंभ या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, घरदार नसलेला अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगा. घरदार नसलेला. बघा, घरदार नसला म्हणजे बेघर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, गावी नसणे. बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे, गावी नसणे. बघा, गावी नसणे म्हणजे बघा बिलकुल माहीत नसणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक बघा शब्द गोगलगाय या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे. या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, गोगलगाय म्हणजे स्वभावाने अतिशय गरीब या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, बटाटा, तंबाखू, पगार. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बटाटा, तंबाखू, पगार. बघा, हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील पोर्तुगीज या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत. या 4 शब्दापैकी बघा भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, शांतता या ठिकाणी भाववाचक नाम असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्य पहा, मी चित्रपट पाहिला होता. बघा, वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहिला होता. बघा, मी चित्रपट पाहिला होता. बघा, हे वाक्य पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, गुरु उपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी? पहा, गुरु उपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे?
बघा, गुरु उपदेश या शब्दामध्ये बघा स्वर संधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा, रामूने पेन कुठे ठेवला या ठिकाणी अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. ने ए शी बघा, ने ए शी बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय असतात? बघा, ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सारंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, सारंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील हत्ती. पहा, सारंग या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, अतिवृष्टी, अनावृष्टी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले? बघा, आकाशामधील बघा असंख्य तारका जो पट्टा असतो त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा, आकाशामधील बघा असंख्य बघा तारकांचा जो पट्टा असतो त्यांना बघा आकाशगंगा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, वाक्यप्रचार पहा गळ घालणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे गळ घालणे. बघा, गळ घालणे म्हणजे बघा आग्रह करणे. ऑप्शन क्रमांक बघा 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द बघा अष्टपेलू. बघा, या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे, या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, अनेक बाबीमध्ये प्रवीण असलेला अष्टपेलू या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, डबा, शेठ, दादर. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, डबा, शेठ, दादर. बघा, हे सर्व शब्द बघा गुजराती या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जी बघा जी जे कोण. बघा, हे खालीलपैकी कोणत्या एका जातीचे शब्द आहेत? बघा, जी जे कोण. बघा, हे सर्व बघा या ठिकाणी सर्वनाम या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठवा बघा, भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. गुंड, गायक, पाटील आणि दास्य. बघा, या ठिकाणी भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा, दास्य या ठिकाणी आपला योग्य भाववाचक नाम राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला बघा सार्वनामिक विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी काही पर्याय आहेत. बघा, सार्वनामिक परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता.
बघा कोण मनुष्य बघा या ठिकाणी सार्वनामिक विशेषण या ठिकाणी असेल तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी चित्रपट पाहत असे. बघा मी चित्रपट पाहत असे हे वाक्य बघा खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहत असे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, रीती भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी बघा रीती भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुरु उपदेश. बघा आपल्याकडे प्रश्न झाला होता गुरु उपदेश बघा या शब्दामध्ये स्वरसंधी या प्रकारची संधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने ए शी हे प्रत्यय कोणत्या एका बघा विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने ए शी हे प्रत्यय बघा ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रध्वज या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? राष्ट्रध्वज बघा राष्ट्रध्वज बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा या ठिकाणी समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंत बघा हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव बघा यशवंत बघा हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा यशवंत बघा हे यशवंत दिनकर पेंढारकर बघा या कवीचं यशवंत या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिने चिंच खाल्ली बघा या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा बघा तिने चिंच खाल्ली बघा तिने चिंच खाल्ली बघा कर्मणी या प्रयोगाचे या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा बघा झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह प्रल्हाद केशव अत्रे बघा यांचा या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोलपीठा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? गोलपीठा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा नामदेव ढसाळ गोलपीठा या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकच शब्द बघा वाक्यामध्ये दोन अर्थांनी वापरल्यामुळे खालीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार होतो? बघा एकच शब्द बघा वाक्यामध्ये दोन अर्थाने बघा वापरल्यामुळे तर या ठिकाणी श्लेष या प्रकारचा या ठिकाणी अलंकार होतो. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तोंडपाठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा तोंडपाठ या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा तोंडपाठ बघा या शब्दामध्ये तत्पुरुष समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे बघा या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा सर्वांनी शांत बसावे बघा सर्वांनी शांत बसावे बघा आकर्मक भावे या प्रकारचं या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःख आनंद आश्चर्य यासारख्या बघा भावना प्रकट करणाऱ्या शब्द शेवटी खालीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा दुःख आनंद आश्चर्य यासारख्या बघा भावना प्रकट करणाऱ्या बघा शब्द शेवटी या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह या प्रकारचे चिन्ह वापरतात.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक वचन या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. द्राक्ष, शेळी, सासू, भाषा. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, यापैकी आपल्याला अनेक वचन शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी भाषा या ठिकाणी अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक 9 बघा, गायरान या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? गायरान या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा, गायरान बघा नपुसकलिंगी, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गिरीश हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव? बघा, गिरीश हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? गिरीश. बघा, शंकर केशव कानेटकर बघा गिरीश यांच्या या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, करुणरूपी वाक्य असे खालीलपैकी कोणत्या वाक्याला म्हणतात? बघा, करुणरूपी वाक्य असे पहा खालीलपैकी कोणत्या वाक्याला करुणरूपी वाक्य असे म्हणतात? बघा, होकारार्थी बघा वाक्याला करुणरूपी या ठिकाणी वाक्य असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तेवढी राहिलेली 5 वाक्य पूर्ण कर बरं हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा, राहिलेली तेवढी 5 वाक्य पूर्ण कर बघा हे वाक्य आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राजा या शब्दाची बघा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते? बघा, राजा या शब्दाचे समानार्थी शब्द खालीलपैकी कोणते आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील नरेश आणि भूपाल. बघा, हे शब्द राजा या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पायमल्ली करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पायमल्ली करणे. बघा, पायमल्ली करणे म्हणजे बघा अवमान करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तंबाखू, पगार, बटाटा हे शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तंबाखू, पगार, बटाटा बघा हे सर्व शब्द पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अधोगती हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? अधोगती हा शब्द. बघा, अधोगती बघा हा शब्द विसर्ग संधीचं उदाहरण या ठिकाणी, या संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, त इ आ बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, त इ आ हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, त इ आ बघा हे प्रत्यय सप्तमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 6 बघा, कांचन हेम हिरण्य बघा हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? बघा, कांचन हेम हिरण्य पहा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील सोने या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जाणून घ्यायची इच्छा असलेला शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. जाणून घ्यायची इच्छा असलेला बघा जिज्ञासू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेळसांड होणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. हेळसांड होणे.
बघा, हेळसांड होणे म्हणजे दुर्लक्ष होणे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अब्रू, अत्तर, पेशवा, हकीकत. बघा, या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा, हे सर्व शब्द कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा, अब्रू, अत्तर, पेशवा, हकीकत. बघा, हे सर्व शब्द बघा फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक 10 बघा, त्याला या शब्दाची या ठिकाणी जात आपल्याला ओळखायची. बघा, त्याला या शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. बघा, त्याला सर्वनाम या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सदाचार हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? बघा, सदाचार हा शब्द कोणत्या एका संधीचं या ठिकाणी उदाहरण आहे? सदाचार हा शब्द बघा व्यंजन संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ने ए शी बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? ने ए शी बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा, ने ए शी बघा हे प्रत्यय तृतीया या विभक्तीचे प्रत्यय आहेत. पंचवटी बघा हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण? बघा, पंचवटी हा शब्द कोणत्या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे? पंचवटी. बघा, पंचवटी बघा द्विगु समास या प्रकारच्या समासाचं या ठिकाणी उदाहरण आहे. विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं? पहा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा, विष्णू वामन शिरवाडकर बघा यांचं टोपण नाव कुसुमाग्रज यांचं या ठिकाणी टोपण नाव आहे. बघा, गिरी, आचल, नग हे कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द? बघा, गिरी, आचल, नग हे कोणत्या एका शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? बघा, गिरी, आचल, नग बघा हे पर्वत या शब्दाचे योग्य समानार्थी शब्द आहेत. बघा, नेत्यांचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे तर त्यांना अनुयायी या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मूग गिळणे. बघा, मूग गिळणे म्हणजे बघा या ठिकाणी गप्प बसणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, मी भोजन केले होते. बघा, या ठिकाणी वाक्य आहे. बघा, मी भोजन केले होते हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी भोजन केले होते. बघा, पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर राहील. बघा, विद्यार्थी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, विद्यार्थी या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा, विद्यार्थी या शब्दामध्ये बघा स्वरसंधी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोविंदाग्रज हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? गोविंदाग्रज. बघा, गोविंदाग्रज बघा हे राम गणेश गडकरी बघा यांचं गोविंदाग्रज या ठिकाणी हे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चा ची चे बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? चा ची चे.
बघा चा ची चे बघा हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा भूपाल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा भूपाल म्हणजे बघा राजा. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर राहील. बघा अनुकूल या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा अनुकूलच्या विरुद्ध प्रतिकूल या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीचे असणे या ठिकाणी या म्हणीचा अर्थ राहील. बघा खडे चारणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खडे चारणे, बघा खडे चारणे म्हणजे बघा पराभूत करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रस्त्याने जात असेन या वाक्यामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? मी रस्त्याने जात असेन, बघा भविष्यकाळाचा आहे, बघा अपूर्ण भविष्यकाळाचं हे वाक्य आहे. बघा दिग्विजय या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा दिग्विजय या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा दिग्विजय बघा या शब्दामध्ये व्यंजन संधी या प्रकारची संधी आहे. बघा ऊन हून हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊन हून हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि पहा आपल्याकडे सरळ सेवा भरती बघा अतिसंभाव्य 10,000 प्रश्नाचं PDF आणि सोबत बघा एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि अतिसंभाव्य PDF अथवा सर्व काही IMP PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर लगेचच्या लगेच सर्व IMP PDF हे पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.